नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. जेवण वगैरे झालंय आमचं, सगळं काम झालंय. आणि इकडे आमचं काय चाललंय, पेढं बांधायचं काम चालू आहे.
पेढं बांध.
मामाच्या आले तर इथं दाखवते तुम्हाला. इकडं मामाच्या आहे इथं, एकच मिनिट. मामाची आई, अनुष्का, माही आणि हे ह्या चौघांचं चाललंय पेढं बांधायचं काम. अं, आपल्या माऊली तूप आमच्या मावशीकडून अं, हे असं हे आणले आम्ही, अं, काय म्हणतात, अं, कंदी पेढ्याचा डायरेक्ट गोळाच आणला होता. बांधायचं नव्हतं, म्हणजे देवासाठी वाटायचेत म्हणून बांधायचे नव्हते, आपलं जसं हाताला येईन असं द्यायचं होतं. पण अं, हे म्हणले चल टाईम आहे तर बांधून टाकू, मग बांधायला चालू केले. तेव्हा असे कंदी पेढे मस्त, काय म्हणतात, प्युअर कंदी पेढे, प्युअर खव्याचे, छानपैकी असं.
आता तुम्ही म्हणता हे नेमकं पेढं कशाचं, एवढं चार किलोचं काय मॅटर आहे, अशा समोर येऊ.
हम्म. हं.
तर तुम्ही म्हणता एवढं पेढं कशाचं नेमकं? दरवर्षी मी नीती नियमानं नाताला नवस बोललेला असतो कशानं कशाचा, आणि ते माझं काम होतं.
हम्म.
मग काम झालं की आपलं दरवर्षी फेडायचं होय मामाच्या आई.
हा बरोबर,
हम्म.
हा दरवर्षी अर्धा
करावंच करावंच
दरवर्षी वाटतात ते.
दरवर्षी वाटतो, अर्धा अर्धा किलोनी वाढवत चाललोय.
लागतं.
हम्म.
पावशेर अर्धा किलो, आधी एक किलोपासून सुरुवात केली ती चार किलोपर्यंत आलोया.
हां.
होय.
अर्धा किलोनी पावशेराने, अर्धा किलोनी पावशेराने, कसं जसं होईल तसं, म्हणजे कसं आपलं जसं होय मामाच्या आई.
हम्म.
हम्म.
हम्म, तसं.
चला तर
हां मग आता ती दरवर्षीप्रमाणे ती सवय लागली वाटायचं म्हणजे वाटायचं.
वाटायचं म्हणजे वाट.
आणि हे पेढं सकाळ सकाळ सहा वाजताच वाटायला चालू होतं.
पाचलाच आर जायचं आणि सहाला साडेसहाला आरती होती,
हा.
हम्म.
मग
सात वाजायला तर पेढं संपून जातात
संपून जातात, वाटून टाकायचे सगळे.
अर्ध्या तासात. म्हणजे अं, बाकीच्यांचं म्हणजे बाकीच्यांचं पेढं घेस तर माझं पेढं संपून जातात.
वाटाय.
आणि आरतीला जेवढे जण येतात असे समोर की स्टॉप केले ना, तर बाकीच्यांचं पेढं घेऊन होस तर माझं पेढं वाटून होत्यात दरवर्षी. म्हणजे कसं, आणि माझं नियोजन कसं असतं, मी सगळ्यांना पेढं देतो, म्हणजे जेवढी आरतीला येतात ना तेवढ्या सगळ्यांना मामाच्या सगळ्यांना पेढा थोडक्यात दिला जातो.
हम्म.
हा.
म्हणजे टोटल सगळ्यांना मस्तपैकी पेढा देऊन वगैरे सगळं करून आपलं रिटर्न यायचं, पेढा द्यायचं, देवाच्या पाया पडायचं, आरती करायची, झालं मग.
हम्म. हम्म.
झालं.
हम्म.
परत मग गेलं तर गेलं गावात, नाही तर नाही गेलं.
ना हा मग काय,
<laughs> एकदा देवाचं सगळं करून आल्या.
मग आणि चिवला काय, चिवला काय द्यायचं
आणि देवाचं सकाळ सकाळच करून आलेलं बरं असतं.
हां चिमण्या तू यायची का सकाळ? लय लवकर उठावं लागतं.
नाही.
हा
नाही बाबा, मी तर नाही येणार इतक्या लवकर नाही.
बर.
माही तू यायची? हां तिला लय नाद आहे.
माही किती असं ते बघ
ये ना कधी असं केलेलं मी
चला तर मी पण आता ला भांडी घासायला गेली होती, आता मी पण लागते मळू पेढं
थोडं बारकं झालं जाणूस
अजून
छानपैकी मस्त.
लय पण
आणि उष्ट काय करायचं नाही, त्याच्यामुळे खाऊ नका कोणी, म्हणजे
नाही नाही. हं.
नाही, कधी खाल्लं?
खाऊ नका.
अहो, मगाशी का नाही ते वेगळं काढून ठेवलं.
ती वेगळं खायचं हो, इकडं काढलं ते वेगळं. हे इथं काढून ठेवलंय. खावा पण आणलाय हा, एक किलो गुलाबजाम करायसाठी. गुलाबजाम पण करायचे आता उद्या गुलाबजाम बनवूया. तर असू द्या, काढला एक छोटासा व्हिडिओ. कसा वाटला काय वाटला सांगा. बाय सगळ्यांना.